मी राज्याच्या गृहमंत्र्यांना सांगतो आहे, पोलीस आयुक्त जर इथे दोषी असतील, कारण त्यांनी आल्या आल्या फार मोठा असं दाखवलं आहे की आता पुण्यातील गुन्हेगारी हद्दपार होईल, हा सगळ्यांना बोलवून ह्या लाईनीत उभं करून ह्या तो संघ दाखवला आहे आणि नंतर काय येरे माझ्या मागल्या आपला काम सुरू. आता काय बोलायचं त्यात, अधिक बोलता येईल पण आता नाही, ज्याला काही पुन्हा दिवस ठेवले पाहिजे शिल्लक.
आयुक्त कार्यालयात दारूच्या बाटल्या सापडल्या, दारूचे.
हो
एक्साईजमध्ये पण सापडल्या.
इकडे एक तिथे पबवर कारवाई होते आणि दुसरीकडे आयुक्त कार्यालयातच साठा वाढलाय काय?
रिकामे आहेत.
नाही, हे आता पोलीस, मी ते ट्विट केलेलं आहे. मला म्हणजे पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचे किती धिंडवडे निघालेत आणि ती जर अब्रू वाचवण्यासाठी गृहमंत्री येत असतील तर मी त्यांना सांगणार आहे, तुम्ही अब्रू तेव्हाच वाजेल, दोषींना पाठीशी घालू नका, त्यांच्यावर कारवाईसाठी तुम्ही बाहेर या आणि कारवाईसाठी पुढे तुमचं आव्हान करा किंवा तुम्ही पुढाकार घ्या आणि ही चौकशी निपक्षपाती करा, तर तुमची तुम्हाला त्या गृह खात्याचे निघालेले आता जे पिसं आहेत ते वाचवता येईल.